नमस्कार, मी माधुरी शिधये.
रूप तिचे ते लावण्याचे रंगे तांबूल, माहुराची श्री रेणुका शालू ही लाल, लेकीलाही बघण्या आली माझ्या दारी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते देवी आली ग. आजचा रंग लाल. लहान बाळाला लाल रंग पटकन समजू लागतो आणि म्हणून मुद्दाम लाल रंगाचं चित्र बाळाजवळ लावतात. मी बालवर्गात शिकवलेलं गाणं लहान लहान मुलं त्यांचे गोबरे गोबरे गाल फुलवून गात असत. लाल टांगा घेऊन आला लाला टांगेवाला, ऐका लाला गातो गाणी लल्ल लल्ल. वर्ग शिक्षिकेतल्या रेणीत रेणीतला रेड रोज आवडणारा माझा एक विद्यार्थी होता. निसर्गाच्या अंगणात लाल भडक जास्वंद, गणेश वेलीची चिमुकली फुलं, मुकी जास्वंद आणि दुर्वा या गणरायांवर किती शोभून दिसतात. अलीकडे चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे या दिवशी तर लाल गुलाब फारच मिरवतो. प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी लाल गुलाब दिला जातो. घराघरातली सुवासिनी, तिचं लाल कुंकू किती खुलून दिसतं आणि हे लाल कुंकू बळकट राहावं यासाठी प्रत्येक घरातली आई प्रार्थना करताना दिसते. आयुष्याचा, रक्ताचा आरोग्यदायी धैर्य वाढवणारा हा रंग दुसरं पण काम करतो बरं का. लाल रंग हा धोक्याची सूचना देतो. वाहतुकीचे नियम, विजेचे खांब, समुद्र तटावर धोका दर्शवण्यासाठी लाल रंग महत्वाचा ठरतो. रेल्वेची सिग्नल यंत्रणा ही लाल रंगावरच खूप अवलंबून असते. एकंदरीतच लाल रंग उमेद, शक्ती, ऊर्जा घेऊन येतो.
नमस्कार, मी माधुरी शिधये. आज मी ज्यांच्याकडे शिकते त्या संजय बर्वे यांची रचना आणि त्यांचं संगीत असलेलं एक गीत सादर करते आहे. आई योगेश्वरी, आई योगेश्वरी. योगसाधनेला महत्त्व देणारी अशी ही देवी, तिला म्हणून योगेश्वरी असं म्हटलं जातं. साडेतीन मूळ शक्तिपीठ जे आहेत त्याच्यानंतरचं महाराष्ट्रातलं महत्त्वाचं देवीचं स्थान हे अंबेजोगाईची योगेश्वरी आहे. महाराष्ट्रातल्या अनेक कोकणस्थ कुटुंबियांची ही कुलस्वामिनी आहे. खूप दूरदूरून इथे लोक येत असतात आणि दर्शन घेत असतात. आणि अशा ह्या आईचं, अशा या योगेश्वरीचं वर्णन करणारं गीत मी आता तुमच्या पुढे सादर करते आहे. आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, तुझ्या भक्तावरी आज कृपा करी, तुझ्या भक्तावरी आज कृपा करी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, तुझ्या दरबारी आले मी आज, आणि लाग हा मोतियांचा साज, तुझ्या दरबारी आले मी आज, आणि लागा हा मोतियांचा साज. पायी पैंजण चुम चुम नाद, पायी पैंजण चुम चुम नाद, चुडा हिरवान साडी बुटेदारी, चुडा हिरवान साडी बुटेदारी. आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी. आरती धूप दीप ओवाळीते, तुझ्या नामाचा गजर करीते. आरती धूप दीप ओवाळीते, तुझ्या नामाचा गजर करीते. पंचपक्वाने ताट सजवील, पंचपक्वाने ताट सजवील, बैस पाटावरी आई भोजन करी, बैस पाटावरी आई भोजन करी. आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी. काळोख सभोवती सारा, शोधू कुठे आता मी निवारा. काळोख सभोवती सारा, शोधू कुठे आता मी निवारा. वाट मोक्षाची दाखव आता, वाट मोक्षाची दाखव आता. नको रमणे नको या संसारी, नको रमणे नको या संसारी. आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी. तुझ्या भक्तावरी आज कृपा करी, तुझ्या भक्तावरी आज कृपा करी. आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी, आई योगेश्वरी.